आपल्याला माहीत आहे, अण्णाभाऊ साठेंनी पस्तीस कादंबऱ्या, बारा नाटकं, पोवाडे, विपुल साहित्य केलेलं आहे की जो माणूस दीड दिवस शाळेत गेलेला आहे. एक नव्हे, दोन नव्हे तर पस्तीस कादंबऱ्या लिहिली त्या माणसाने. एकोणीसशे बेचाळीसपासून साठ सालापर्यंत तो माणूस सतत सतत लिहितो. आणि त्यानंतर कुसुमावती देशपांडेंनी मराठी कादंबरीचा इतिहास नावाचं एक पुस्तक काढलं. त्या कादंबरीमध्ये पहिली कादंबरी यमुना पर्यटन म्हणून, तिथून ते अगदी एकोणीसशे साठपर्यंत जेवढ्या काय कादंबऱ्या लिहिल्या, काहीचा उल्लेख असेल, काहीचा विस्ताराने लिहिला असेल ते म्हणत नाही मी, पण संपूर्ण का मराठी साहित्यातल्या ज्या कादंबऱ्या आहेत त्याचा आढावा घेतलेला आहे. अण्णाभाऊ साठ्यासाठी एक ओळसुद्धा त्या बाईनं लिहिलेली नाही. हा जो दांभिकपणा जो आहे ना, तो शिवाजी महाराजांच्या बाबतीत झालेला आहे. आणि मी माणसातला राजा लिहायला घेतलं. आता शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये त्यात सर्व कथा शाहू महाराजांच्या आहेत. हे तर शाहू महाराजांच्या सर्व सोळा कथा आहेत. हे लिहायचं कारण काय आहे? तर त्याचं कारण महत्त्वाचं असं आहे की शाहू महाराजाबद्दल आपलं खूप अज्ञान आहे. सामान्य माणसाला शाहू महाराजाबद्दल फारशी माहिती नाही. लोकांना की गवारेडा एका बुक्कीत मारला, एक एक विपर्यास होत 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 आलेले कथा आहेत. आणि अस्वलाची शिकार केलेली, अस्वलाला हा असं मारलेलं ते. ह्याच्या पलीकड शाहू महाराजाचं जे काम आहे ते फारसं लोकांना माहीत नाही. आणि मग मी जेव्हा शाहू महाराज वाचायला घेतला, पाच खंडाचं शाहू महाराजाचं चरित्र आहे. जेवढी जेवढी म्हणून शाहू महाराजावर मला पुस्तकं उपलब्ध होतील तेवढी मी पुस्तकं उपलब्ध केली आणि कंटेंट शोधत गेलो. तुम्हाला एक गंमत सांगतो आणखी, की शाहू महाराजाचा काळ हा पारतंत्र्याचा काळ होता. ब्रिटिश सत्ता होती तेव्हा. आणि जेव्हा या देशामध्ये ब्रिटिश सत्ता होती तेव्हा पाचशे पासष्ट संस्थानं या देशात होती. पाचशे पासष्ट संस्थानापैकी किती संस्थानिक राजे आपल्याला नावं माहीत आहेत?
एक नाही.
Gaikwad आणि.
बडोद्याचे गायकवाड सयाजीराव गायकवाड आणि कोल्हापूरचे शाहू महाराज जर सोडले तर एकाही संस्थानिकानं सामाजिक कार्यामध्ये म्हणा म्हणजे असं नोंद घेण्यासारखं काम केलेलं नाही. आणि मग ह्या ह्यांना आपण का मानतो, तर ह्याने राजा म्हणून काम न करता एक सामान्य माणूस सामान्य माणसासाठी काय करू शकतो हे दाखवून दिलं आहे की त्या काळामध्ये आणि अजूनही जो ब्रिटिशाचा जो कायदा आहे, गुन्हेगारी कायदा अठराशे त्र्याहत्तरला जो आला आहे, अजूनही काय कुठे चोरी झाली तर लगेच पोलीस पारध्याला पकडतात. ही जी मानसिकता जी आहे ना, ही मानसिकता बदलण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं आहे. ज्यांच्यावर चोरीचा वहीम आहे त्या लोकांना त्याने पहारेकरी नेमलेला आहे आणि ती माणसं चोऱ्या तरी का करतात ह्याचा शोध घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, फक्त जगण्यासाठी, काहीच कारण नाही दुसरं. त्यांना काही संपत्ती कमवायची नाही किंवा मोठे बंगले बांधायचे नाहीत किंवा राजवाडे बांधायचे नाहीत किंवा कुणावर राज्य करायचं नाही, फक्त पोटाची खळगी भरण्यासाठी ही माणसं चोऱ्या करतात. तर ह्याच लोकांना जर आपण रोजगार उपलब्ध करून दिला, त्यांच्या दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था करून दिली, तर ही माणसं कशाला चोऱ्या करतील? आणि म्हणून त्याच्यातली माझी पहिली कथा आहे माणुसकीचा गहिवर म्हणून. तर ते माणसं शाहू महाराजाबद्दल, सामान्य माणसाला शाहू महाराजाबद्दल किती आदर असावा त्याचं ती कथा उदाहरण आहे. पारधी नेहमीप्रमाणे शिकारीसाठी जातात. योगायोगाने त्या दिवशी त्यांना शिकार जास्त सापडते, पाच सहा सपे ससे सापडतात. त्यातल्या एका जणाला लक्षात येतं, अरे आपण ससे तर रोजच खातोय आणि हे एवढे एकदम ससे सापडलेत, एवढे आपल्याला काय करायचे आहेत? आज हेच ससे आपण जर महाराजाला दिले तर? एवढ्यात शाहू महाराजाचा रथ तिथून चाललेला असतो आणि ते बघितल्यावरच त्याच्या लक्षात येतं की हे आपण शाहू महाराजाला देऊया म्हणून. दुसरा पण लगेच तयार होतो, अरे चांगली गोष्ट आहे देऊया म्हणून. तोपर्यंत रथ पुढे गेलेला असतो. तिथे ते रथाच्या पाठीमागं हाका मारत चाल धावतात त्यांना, ए राजा थांब, ए राजा थांब म्हणून.
ह्यांना उन्हातान्हातून पळायची सवय, प रात्री अंधारातून पळायची सवय त्यांना काही नाही, पण तरीसुद्धा ते उन्हाच्या रकामध्ये त्या रथाच्या मागं पळतात आणि मग कधीतरी कुणाच्या तरी कानावरती हाक ऐकू येते आणि रथातला माणूस म्हणतो की अहो मागं कोणीतरी हाक मारते. आणि शाहू महाराज म्हणतात जरा जरा सावकाश घे म्हणून. मग ते माणसं येत ज येतात जवळ, अरे का पळता रे काय? तर काय नाही म्हणले, आम्हाला ससे सापडले तर तुम्हाला दुपारच्या जेवणासाठी द्यायचे आहेत. शाहू महाराज म्हणतात आधी आत बस म्हणले, गा गाडीत रथात बस म्हणतात. आता रथात त्यांना बसायला त्यांना राजा आहे प्रत्यक्ष, तो तर त्यांना म्हणतोय रथात बसा. ते माणसं अंग चोरून बसतात आणि तिथं उतरल्यानंतर ते म्हणतात, शाहू महाराज म्हणतात मी तुमचे ससे घेतो पण एका अटीवर. ते म्हणतात काय? तर तुम्ही माझ्या पंक्तीला जेवलं पाहिजे. की ज्या महाराजांना दहा फुटावरनं बघायला सुद्धा संधी नाही, ज्या माणसाला बोलायची सुद्धा संधी नाही, तो माणस त्या माणसाच्या पंक्तीला बसून जेवण करायचं आहे. माणसं गहिवरली ती, नाहीतर घेऊन जावा म्हणले, मला नाही असलं तर घेतो, नाहीतर घेऊन जावा म्हणले. शाहू महाराजांनी ते ससे दुपारच्या भोजनामध्ये खावेत म्हणून ती माणसं होय म्हणली. ह्यांनाच महाराजाच्या पंक्तीला बसायची हौस होती म्हणून नाही, तर आपण आणलेले ससे शाहू महाराजांनी खावेत म्हणून ते होय म्हटले. आणि मग ते महाराजाबरोबर जेवण करतात आणि पुन्हा महाराज बाहेर येऊन बघतात, अरे कसं काय ब, तर त्यातला एक जण धडाधडा असा धाय मोकळून रडतो. अरे काय झालं रडायला? तर तो म्हणतो महाराज आम्हाला पारधी म्हटल्यावर जवळसुद्धा कोणी येऊ देत नाही म्हणून तुम्ही आम्हाला पंक्तीला बसवलं. आणि ही जे माणुसकी जी आहे ना, ही माणुसकी दाखवणारा राजा म्हणजे शाहू राजा. आणि मग त्या समाजाबद्दल शाहू महाराज आणखी अभ्यास करतात आणि त्यांची वसाहत निर्माण करतात, त्यांना रोजगार निर्माण करून देतात, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय करतात, महिलांना रोजगार, पुरुषांना रोजगार. एकदा ते गंमत अशी झाली की कोणीतरी सांगत आलं ते किंवा असे असे पारधी आपल्या वाड्यावरती हल्ला करणार आहेत, चोरी करणार आहेत. तर ते शाहू महाराज बातमी खरी आहे का? तर होय, जेवढे आहे तेवढेच पसारे पकडून आणा म्हणतात. आणि ते पकडून आणल्यानंतर ते शाहू महाराज ह्याला तुरुंगात टाका म्हणतात.
आता हे घाबरून जाते ते हो, बाया पोरं लहान पोरं सारी वीस पंचवीस माणसं पकडून आणलेली. आणि मग आता जिथे प्रत्येकजण तो एकमेकाच्या तोंडाकडे बघा, आता पुढं काय नशिबात वाढून ठेवले काय. शाहू महाराजांनी त्या माणसाला आपल्या माणसाला बोलवलं, ह्यांची जेवणाची चांगली व्यवस्था करा म्हणले आणि काही दुसरा त्रास द्यायचा नाही म्हणले. एक दिवस झाला, दोन दिवस झालं, ह्यांना काय ना दोन टाईम जेवण चांगलं भरपूर, आणि तुरुंगात टाकलं का कुठे त्रास ठेवलं हे त्यांना काय कळत नाही. इतकं चांगली सरबराई त्यांची. सकाळी भिजवलेल्या हरभऱ्याची उसळ, दहा साडेदहा वाजता जेवण, पुन्हा संध्याकाळी जेवण. तीन दिवस शाहू महाराजांनी त्यांना कसलाच त्रास दिला नाही. आणि मग शाहू महाराजांनी की त्यांना काम दिलं, विहीर खोदायचं. आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला तुम्ही हे हे कशासाठी करताय? पोटासाठी करताय, मग तुम्हाला रोजगार देतो ना म्हणजे. आणि मग लोकांनी तिथं विहीर खोदली, विहिरीतून दगडाने एक सोडून दोन विहिरी खोदल्या आणि ते विहिरीतून दगड निघाली, ती विहीर झाल्या, पाणी लागलं, सारं झालं. आता काय करायचं? त्या दगड निघाले म्हणून शाहू महाराजांनी इमारती बांधायला सुरू काढल्या. त्यांना काम पाहिजे काहीतरी. ते काम संपलं का सडका काढल्या त्यांनी. हे असा हा जो राजा आहे की माणसाचं माणूसपण जपणारा असामान्य माणूस, सामान्य माणसाला असामान्य बनवण्याची प्रक्रिया जी आहे ते शाहू महाराजांनी सुरू केलेली आहे. गंगाराम कांबळेची आपल्याला गोष्ट माहीत आहे. असे अनेक गोष्टी आहेत. आणि त्या शाहू महाराजाच्या काळामध्ये त्यांनी एक लक्षात घेतलं होतं की शाहू महाराजाचा काळ हा महात्मा ज्योतिबा फुले तेव्हा हयात होते. महात्मा फुल्यांचं काम त्यांना कानावर होतं. आणि शिक्षण ह्या सर्व गोष्टी, हा समाज जर सुधारायचा असेल, ह्या समाजाची प्रगती करायची असेल तर ह्यांना पहिल्यांदा शिक्षण दिलं पाहिजे. आणि नुसतं शाहू महाराज सांगून थांबले नाहीत, तर त्यांनी शाळा काढल्या. आता शाळा काढल्यानंतर मुलं येऊन शिकतील असे बी नाही, तर त्या मुलगा शाळेत गेल्यानंतर त्या आईवडिलाला काही त्रास होता कामा नये, त्या मुलाला शिकताना त्रास होऊ नये म्हणून वसतिगृह काढले.
आणि ही वसतिगृह काढत असताना त्या काळामध्ये हा जो संपूर्ण जो वर्ग आहे ह्यात जाती जातीत बी भेद होता आणि हा भेद एका रात्रीत जाणार नाही आहे, पण सर्वांची मुलं शिकली पाहिजेत म्हणून शाहू महाराजांनी प्रत्येक जातीसाठी वसतिगृह काढलं. ती जातीव्यवस्था बळकट करण्याचं काम नव्हतं ते, ते त्या जेव्हा हे शिक्षण घेतील आणि ह्या जाती व्यवस्थेतला ह्या ह्याचा फोलपणा त्यांच्या लक्षात येईल, लोक सोडून देतील ते. पण आत्ता त्यांना गरज काय आहे तर शिक्षणाची गरज आहे, म्हणून त्यांनी सर्व जातीसाठी वसतिगृह काढले. लिंगायत वसतिगृह काढलं, महाराष्ट्र वसतिगृह काढलं, सांबाराचं वसतिगृह काढलं, मराठीचं वसतिगृह काढलं, पांचाल सुताराचं वसतिगृह काढलं, सर्वात सर्वांनी. आणि अशा वसतिगृहाच्या मुळं माणसं शिकली ना. आणि मग त्या शिक्षणातून राज्यकारभारामध्येच माणसं आली. आणि म्हणून मी त्या माझ्या प्रस्तावनेमध्ये म्हटलेलं आहे की शिवाजी महाराजांची कल्पनेतला समाज आणि कल्पनेतली माणुसकी जे अपेक्षित आहे ते शं शाहू महाराजांनी शंभर टक्के राबवलेले आहे. शिक्षणासाठी ज्यांना मदत करायची त्यांना शाहू महाराजांनी मदत केली, बाबासाहेबांना मदत केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आणि शाहू महाराजांना जेव्हा समजलं की बाबासाहेबासारखा माणूस, एक महार समाजातला माणूस हा बॅरिस्टर झालेला आहे, M A P H D झालेला आहे, बाबासाहेबांच्या शिक्षणाचा त्यांना इतका आनंद होतो की ते माणूस पाठवतात, दत्तोबा पवारला मुंबईला पाठवतात, कुठं आहे ते शोध घे म्हणून. आणि ते शोध घेतात आणि मुंबईला अमक्या ठिकाणी आहेत म्हणतात, शाहू महाराज स्वतः भेटायला जातात त्यांना. आणि त्यांना बाबासाहेब म्हणतात की महाराज म्हणजे तू कशाला तस्ती घेतली हो, तुम्ही निरोप दिला असता तर मी आलो असतो. त्यावेळी शाहू महाराज एक वाक्य फार बोलतात मस्त, ते म्हणतात आम्ही परंपरेचे राजे, तुम्ही ज्ञानाचे राजे आहात. परंपरा आज आहे उद्या नाही, पण ज्ञान हे अखंड राहणारी गोष्ट आहे. आणि असं त्या बुद्धीचं कौतुक करणारा राजा, शिक्षणाचं कौतुक करणारा राजा की दुसरीकडे नाही, एक तिकडं बडोद्याला सयाजीराव गायकवाड आणि शाहू महाराज. मग आता ह्या लोकांच्याबद्दल साहित्यामध्ये काय आहे? शाहू महाराजांचं तुम्हाला चरित्र वाचायला मिळेल, त्यांच्याबद्दल समीक्षणात्मक वाचायला मिळेल, पण शाहू महाराजांच्या साध्या साध्या गोष्टी ह्या तुम्हाला कशा समजणार, कोण सांगणार?
आणि म्हणून शाहू महाराजांच्या आयुष्यातला ज्या अशा काही घटना आहेत त्या घटना प्रसंग घेऊन मी कथा लिहिली आहेत. <clears throat> त्याचं हे माणसातला राजा की उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोकांना प्यायला पाणी नाही आणि त्यातल्या त्यात पुन्हा ह्या दलित समाजाचं, मातंग समाजाचं तर हाल प्रचंड आहे. आणि कोणीतरी सांगतं की शाहू महाराज यायला लागलेत म्हणून. शाहू महाराज यायला लागलेत म्हटल्यावर लोकं जरा हे होतात. सकाळी नऊ दहा अकराची वेळ आहे, शाहू महाराज येतात, रथात उतरतात, लोकांना धीर देतात काय आहे ते. लोकं म्हणतात महाराज आम्हाला प्यायला पाणी नाही. महाराज तसेच चालत जातात, चला म्हणतात. उन्हाच्या रकात असत की नाही, माणसं अनवाणी माणसं चालतात, पाय भाजतात, पायावर पाय ठेवत पायावर पाय ठेवत लोकं चालतात. शाहू महाराज लांब गेल्यानंतर एका माळरानावर थांबतात. तिथं दगडाची खाण असते, दगड काढलेली खाण असते, त्या खाणीत उतरतात आणि पाणी स्वतः पितात असं उंदीरनं. अरे म्हणतात चांगलं पाणी आहे, काय हरकत नाही म्हणजे. शाहू महाराजांच्या मालकीची जमीन, खाण त्यांनी दगडं बांधकामासाठी काढलेली, त्या खाणीला पाणी लागलेलं आणि ते पाणी भरपूर प्रमाणात होतं. ते पाणी शाहू महाराज स्वतः पितात आणि लोकांना सांगतात उद्यापासून इथं पाणी भरा म्हणून. आणि एवढंच नव्हे तर शाहू महाराज पुन्हा असं सांगतात की अरे तुमची खोपटं बी लहान लहान आहे ती, तुम्हाला बसाय उठाय जागा बी कमी आहे, तर हे हे एवढं जे मारण आहे आयस पैस जागा धरा आणि इथं घरं बांधा. आज त्या जागेवरती मातंग समाज आहे. हेरले गावची गोष्ट आहे. अशा किती गोष्टी सांगायच्या शाहू महाराज, हे लोकांना कसं कळावं?